म्हणतो, श्रद्धा म्हणतो, त्या देवाची कृपा प्राप्त होते आणि भगवंताला साष्टांग नमस्कार केला. दिनादिनाथम सर्वत्रैलोक्यमूर्तमं कल्याणम चिंतितं कार्यम चिंतितार्थ मनोरथः. म्हणून भगवंताच्या जवळ शरण गेल्यानंतर भगवंत माफी क्षमा याचना केल्याबरोबर क्षमा करतो बरं का, परंतु ती श्रद्धा आणि भावना तशी असावी लागते. देवांची पूर्ण कृपा झाली आणि नारायणाच्या कृपेनं फल प्राप्त झालं. पुनरपी नौका भरून मिळाली आणि आनंदानं गावाकडे निघाले. इतक्यात गावाकडे निरोप मिळाल्याबरोबर साधुवाण्याची बायको देवाला नमस्कार करून तीर्थप्रसाद घेऊन निघाली. मुलीनं मात्र काय केलं, गडबडीत हळदी कुंकू वाहिलं आणि नेमकं तीर्थप्रसाद घ्यायचा विसरली, ज्यामुळे नवरा आतील पाण्यासह नौकेसह भगवंताने तिथे द्रव्यासह त्या ठिकाणी पाण्यामध्ये अदृश्य करून ठेवला. आल्यानंतर पाहिलं आईची वडिलांची भेट झाली, आनंद वाटला. बाबा आपले जावई कुठे आहे, माझा नवरा कुठे आहे? सर्व नावाने चिंताक्रांत झाले. चिंतन झाल्याबरोबर भगवंतांनी सांगितलं, कलीति कलिपूर्णं परेति मंत्रेणं कृत्वा. चिंतन जसं आहे ना तसं फळ देतो बरं का देव सुद्धा. म्हणून देवापाशी आल्यावर सुद्धा चिंतन चांगलं असावं. इथं आल्यावर जर प्रपंचच करत बसलो तर प्रपंचच दिसतो महाराज, दुसरं काही नाही. तसं भगवंताच्या जवळ गेल्यानंतर भगवंताचं नामसंकीर्तन करावं, देवाला त्या ठिकाणी श्रद्धेनं भावनेनं भजावं, पूजावं, आलोचना करावी, ओढ निर्माण करावी. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, साधवाण्या तुझी मुलगी माझा तीर्थप्रसाद घेऊन आली आहे, म्हणून तिचा नवरा मी आतील द्रव्यासह पाण्यामध्ये अदृश्य केला आहे. बरोबर उठली, घरी आली, देवाला परत हळदी कुंकू आला, नमस्कार केला, श्रद्धेनं भक्तीनं त्या ठिकाणी त्या देवाची पूजन केलं, तीर्थप्रसाद घेतला आणि पुन्हा येऊन पाहिलं तर सगळ्यांच्या समोर तिला आपला पती प्राप्त झाला. सगळेजण मिळून आनंदाने घरी आले आणि उत्तम प्रकारे त्या ठिकाणी सत्यनारायणाचं पूजन केलं. तेव्हा मात्र साधवाण्याने प्रार्थना केली. देव कधीही कुणाच्या स्वप्नातून सांगत नाही की माझं भजन पूजन करा म्हणजे मी तुमचं कल्याण करतो. केवळ आपल्या जीवाचा, आपल्या जीवनाचा यथार्थ मोक्ष प्राप्त व्हावा याकरता आपण देवाची भक्ती करतो, पूजा करतो. गेली 10 दिवस झाला आपल्याकडे गणपती मंडळ करून उत्तम प्रकारचं फलद्रूप प्राप्त होणार आहे. म्हणून त्या देवाला आणि भगवंताची कृपा प्राप्त होत असताना परत हातामध्ये यायचं. या क्षेत्रामधून परम पवित्र अशा पद्धतीनं भगवंतानी सांगितलं, पूजा कशीही करा लक्षात घ्या, पण तीर्थ प्रसाद आणि अन्नदान घ्यायला विसरू नका. 7 दिवस जरी तुम्ही कीर्तनाला नाही गेलात भजना पूजनामध्ये, तरी काल्याच्या कीर्तनाला जावं. काल्याच्या कीर्तनाला नाही जाणं झालं तर हरकत नाही, पण प्रसाद तरी घ्यावा. प्रसाद जरी नाही भेटला तर किमान अन्नदान, ज्याला महाप्रसाद म्हणतो आपण, ते तरी घ्यायला जावा, विसरू नका, लक्षात घ्या. कारण भगवंत कसा आहे तर त्या असणाऱ्या प्रत्येक अंश अंशातल्या प्रत्येक कणाकणामध्ये आहे, लक्षात घ्या. देव तेथेची जाणावा, जेथे भक्ती असते ना तिथे देव असतो, लक्षात घ्या. उत्तम प्रकारे लहान लहान लेकरं सगळे बालक सगळेजण मिळून सत्यनारायणाचं पूजन करत होते. वडाचं झाड होतं, पण रानात काही चौरंग नव्हता, पाट नव्हता, फुलं नव्हती, हार नव्हता, देव नव्हता, काही नव्हतं. फक्त मनामध्ये भाव होता, भक्ती होती, अंतःकरण होतं, श्रद्धा होती आणि नितांत श्रद्धेनं भावनेनं त्या कृष्णाचं गुणगान गायला सुरुवात केली होती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन नमस्ते. नारायणा, तुला सुद्धा भूक लागली असेल म्हणले, सकाळपासून तू सुद्धा आमच्यासोबत खेळतोयस. कृष्णा ये बाबा, आपण सगळे मिळून काहीतरी खाऊया. म्हणून सगळ्यांनी एकत्र काला केला. जे रानामध्ये खाण्याकरता चकोर अर्धी कोर भाकर एकत्र केली होती ना, त्या सगळ्यांचा एकत्र काला केला आणि त्या भगवंताला समर्पण केला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. आणि देवाला सुद्धा तो काला खूप आवडतो बरं का, लक्षात घ्या. ज्याच्यामध्ये भाव आहे तिथे देव आहे, लक्षात घ्या. आणि त्या काल्याला एकत्र पाहिल्याबरोबर देवाच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं महाराज. आणि आनंदानं येऊन देव सुद्धा तिथे त्या बालगोपाळामध्ये उत्तम प्रकारे आनंदानं उत्तम प्रकारे सहभाग घेऊन त्या ठिकाणी तो आनंद ग्रहण करत होता. इतक्यात चमत्कार घडला. अंगध्वज नावाचा राजा तिथून चाललेला होता. फार मोठा माणूस होता, राजा आहे, गावचा राजा म्हणलं त्याला थोडासा गर्व, अहंकार, अभिमान, स्वाभिमान सगळंच असतंय. आणि राजाला बघितल्या बघितल्या सगळ्या बाळगोपाळकांनी एकत्र आले. महाराज, आम्ही इथे वडाच्या झाडाखाली सत्यनारायणाचं पूजन केलंय, नमस्कार करा, तीर्थप्रसाद घ्या. इतक्यात राजाला तिथं बघितलं सगळं, ना चौरंग ना पाट ना देव ना ब्राह्मण ना रव्याचा प्रसाद ना काय, बघतो तर काय नुसते शिळे तुकडे दिसायले. कुणाचं कालवण, कुणाची भाजी, कुणाची आमटी, कुणाचं काय, कुणाच्या अंगावर कपडे चांगले तर कुणाचे फाटलेले, कुणाच्या अंगाला घाण लागलेली, मातीचं आहे, कुणाचं काय. ही सगळी अवस्था पाहिल्यानंतर मनामध्ये विचार केला आणि चटकन राजाच्या रथातनं उठला. काय रे म्हणले, काय कसलं पूजन केलं रानामध्ये, त्याला काय सत्यनारायणाची पूजा म्हणतात का? हा, काही उठलं की सुटलं निघायचं काही करायचं, तीर्थना प्रसाद ना काही नाही म्हणले, देवाला ती शिळे तुकडे आणून दाखवले, चला चाल देवा इथून. रागवायला सुरुवात केल्यावर गोपाळ थरथर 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 कापायला. आता काही कर नाही, मोठा माणूस आहे, राजा आहे, बिघडलाय, मारेल. भयभीत झालेले बाळ गोपाळ मनामध्ये विचार करतात क्षणाला एकदम चटकन लक्षात आलं. त्यातल्या त्यात जरा पैकी एक मोठा होता जरा गोपाळ, पटकन विचार केला. हे म्हणले शांत बसा, राजा बिघडलाय म्हणले, काय करायचं आपल्याला, थोडासा आपला अपमान करणार नाही, देव बघून घेईल त्याला. सहज बाळ गोपाळ बघून गेले, लक्षात घ्या, बोलून गेले. आणि जो आणलेला तीर्थप्रसादाचा द्रोण होता तो द्रोण राजाच्या समोर आणल्याबरोबर राजानं तो सरळ हातानं फेकून दिला, लक्षात घ्या. जमिनीवर पडला प्रसाद, तो पायदळी तुडवायला लागला. हे सगळं वातावरण भगवंताला बघवल का? भगवंताने केथेची शाप दिला आणि समस्त राज्यावर क्षय नावाचा रोग प्राप्त झाला. राजाचा प्रधान धावपळ उडाली, सगळी प्रजा व्याकुळ झाली, दुःखी झाली, कष्टी होऊ लागली. राज्य वैद्य, तिथला जो असणारा राजाचा वैद्य होता तो परेशान झाला. आता करणार तरी काय, मी एकटा तरी काय काय करू म्हणले, काय झालं की काय नाही की आपल्याच नगरावर कसं काय एवढं मोठं विघ्न आलं असेल. मनामध्ये चिंतन करताच क्षणाला लक्षात आलं. राजाचा प्रधान उठला आणि तसाच राजाकडे धावत सुटला. महाराज राजाला बघितल्या बघितल्या नमस्कार केला. महाराज, अवघ्याच क्षणावर राज्यामध्ये क्षय आलाय. मला तर काही सुच नाही म्हणले, काय सांगावं काय नाही म्हणले, मी तर फार भयभीत झालोय, कशामुळे घडलंय की काय नाही की आजूबाजूला सगळं चांगलंय पण आपल्याच नगरावर असं घडलंय, असं होण्याचं कारण तरी काय असेल. एवढं बोलेपर्यंत राजाच्या प्रधानाचं लक्ष असणाऱ्या त्या पायदळी पडलेल्या प्रसादाकडे गेलं.
त्या पूजेकडे गेलं, त्या बाळगोपाळांकडे गेलं. सगळं झाल्याबरोबर राजाला प्रधानाने विचारलं, महाराज काय केलं तुम्ही? अहो जगाचा पालन करता भगवान परमेश्वर नारायण आणि त्यांचा तुम्ही अवमान केला, अपमान केला, त्यामुळे तर असं घडलं नसेल. मनामध्ये चिंतन केलं आणि तोच तेथे साष्टांग नमस्कार केला. म्हणून सांगितलं, प्रधान काय म्हणतो, देवा आमचे महाराज जरा कसे आहेत, अल्पबुद्धीत म्हटले, देवा क्षमा कर त्यांना, आमचं चुकलंय, मला कळायला लागलंय. राजाला लक्षात आलं आणि कानावर पडलेले शब्द बघून तो जमिनीवर कोसळला आणि मूर्छित पडला. त्याने जाग केल्यानंतर पटकन उठला आणि दोन्ही हात जोडून काय म्हणतो देवाला, देवा चुकलं म्हणले माझं, देवाचे देव आपले गुण जाणत नाही, मी तर मूर्ख, आज्ञेने मायेने मोह पावलेला आहे, मजवरती कृपा करा, मी आपल्याला शरण आलोय, माझं रक्षण करा. तेथेच साष्टांग नमस्कार केला. देव कसा आहे? जळी स्थळी काष्टी पाषाणी, भगवंत चराचरामध्ये आहे. फक्त बघण्याकरता डोळे पाहिजेत, लक्षात घ्या, भाव पाहिजे. आपल्यात सुद्धा इथं देव आहेत, लक्षात घ्या. पाठीशी गणराय उभारलेत, बसलेत, बघतायत, ऐकतायत, सगळं श्रवण करतायत. आज येथे असणारा मूढबुद्धी सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. ज्याला काही कळत नाही त्याला सुद्धा सर्व देव प्राप्त करून देतो. फक्त तुम्ही वेळ द्या, भगवंताच्या जवळ जात असताना संकीर्तन करा आणि उत्तम प्रकारची प्रार्थना केली. तेव्हा भगवंतानी सांगितलं, राजा पूजा गरीबाची असो वा श्रीमंताची, त्यामध्ये भक्ती असावी, भाव असावा, श्रद्धा असावी, अंतःकरण असावं. नितांत श्रद्धेनं केलेल्या कर्माचं फळ ईश्वर प्राप्त करून देतो. जसं पेरतात ना तसं उगवतं, लक्षात घ्या. म्हणून भगवंत सांगताय, वेचिलेशी कर्म परिपूर्ण कार्य सिद्धिर जयतो फल प्राप्ती जयतो भगवन्न परमेश्वरः. आनंदानं साष्टांग नमस्कार केला, घरी आला, प्रजेसह सत्यनारायणाचं पूजन केलं, गावाला अन्नदान केलं. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन करण्याचा संकल्प केला. म्हणून ह्या देवाला कोणी काल म्हणतील, कोणी ईश म्हणतील, कोणी सत्यदेव म्हणेल, कोणी सत्यनारायण म्हणेल, कोणी सत्य व्यंकटेश म्हणेल, तर कोणी तिरुपती बालाजी गोविंदा म्हणेल, तर कोणी राम म्हणेल, तर कोणी विठ्ठल म्हणेल. लक्षात घ्या, कारण भगवंत कसा आहे, सगळ्यांच्या समोर चराचरामध्ये आहे. फक्त काय करावं तर चिंतन चांगलं असावं. त्या भगवंताला साष्टांग नमस्कार करावा, प्रार्थना करावी, देवा फक्त कल्याण कर, बाकी काही नको. उत्तम प्रकारचं फलद्रूप प्राप्त करून देणारा हा भगवान परमेश्वर. अशा त्या नारायणास साष्टांग नमस्कार असो. पुंडलिका हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सत्यनारायण भगवान की जय, जय जय रघुवीर समर्थ.
श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, की जय.
चला आरती करता सगळे पदाधिकारी सगळे इकडे आपण मंडळाकरता उठून उभा राहा. अस्तु श्री मंगलानि भवन्तु. आता काय करायचं, इथे उभा राहायचं मध्यभागी, म्हणजे सत्यनारायण असेल, गणपती असेल, सगळ्याची जागा व्यवस्थित.
आता बंद कर किती, बाकी चर्चा नको ऐकायला.
मंगलमूर्ती दर्शन मात्र मन
मात्र
मन जय देव जय देव.
रत्न खचित पहरा तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणी वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा ईश्वर जय देव जय देव जय मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, डोंगिल लाल विराजे सुत गवरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत हूँ पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. मूरत अधिकारी कोटि सूरज प्रकाश ऐसे तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शिशि बिहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सबसे भरपूर ही पावे. ऐसे तू महाराज मोको अति भावे, गोसावी सुतनंदन निशिदिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. काशी क्षेत्री प्रकटन देसी द्विजराया, वाजी हस्ती आदि.